शिरूर तालुक्यातील मौजे रामलिंगम म्हणजेच शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीतील दसगुडे मळा येथे शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी त्यांचे खंदे समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका युवक अध्यक्ष तथा शिरूर ग्रामीणचे माजी सरपंच तुषार दसगुडे यांच्या मागणीनुसार विविध विकास कामांसाठी सुमारे 53 लाख रुपये निधी दिला असून या कामांच्या दसगुडे मळ्यातील भूमिपूजन कार्यक्रमानिमित्ताने शिरूर ग्रामीणच्या सरपंच कुमारी शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी वरपे, माजी सरपंच स्वाती घावटे, संजय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नंदा दसगुडे, लता इसवे, मोनिका जाधव व यशवंत कर्डिले तसेच पोपट दसगुडे, सुभाष कर्डिले, विलास कर्डिले, संदीप कर्डिले, सोमनाथ दसगुडे, अनिकेत दसगुडे, हरिभाऊ दसगुडे, विलास दसगुडे, विजय दसगुडे, दामोदर दसगुडे, रंगनाथ दसगुडे, विशाल दसगुडे, भिकाजी लोंढे, निलेश लोंढे, राजेंद्र कर्डिले, अशोक दसगुडे, संदीप नाना वरपे आदी मान्यवर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राहिल शेख, हाफिज बागवान, राजुद्दीन सय्यद, अक्षय सोनवणे, आदित्य उबाळे, राणी कर्डिले, डॉक्टर स्मिता कवाद, गीताराणी आढाव, डॉक्टर शिरीष लोळगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या भूमिपूजन प्रसंगी आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार तसेच उपस्थित मान्यवरांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सगळे आपले शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीचे मान्यवर आणि आपल्या शिरूर हवेलीचे लाडके आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांचं प्रथमतः मी शिरूर नगरीमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. एकंदरीत पाहता बापूंची आणि माझे संबंध गेले 20-22 वर्षांच्या आधीचे आहेत. बापूंचा जो कामाचा वेग आहे, प्रगती आहे, हा खूप प्रचंड वेगाने बापूंचं काम आहे. आज या ठिकाणी बापूंनी 3 उद्घाटनं 3 रस्त्यांची केलेली आहेत. बापूंनी आपल्याला भविष्यात आता जूननंतर बगाड रस्त्याचं आपल्याला बगाड रस्ता जो आहे तेही आपल्याला त्यांनी करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आपली शिरूर ग्रामपंचायतीची शिरूरची जागा आहे त्या ठिकाणी पण आपल्याला त्यांनी नवीन इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जसं बापूंचं कामाचा घोडदौड आहे बापू, तसेच आमच्या ग्रामपंचायतीने तुमच्या पाठीमागे राहून आम्ही तो चांगल्या प्रकारचं काम आम्ही करत आहोत. संपूर्ण गाव CCTVच्या कक्षेत आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहे. पहिला टप्पा आता महाजनमाळापर्यंत झालेला आहे. 2-3 दिवसानंतर तो दसगुडमाळा रामलिंग करून तिकडं खोलवड्यापर्यंत, खालच्या वड्यापर्यंत, मोतीनाल्यापर्यंत जाणार आहे. आणि आम्ही बापू ओपन जिम केलेली, आणखीन एक ओपन जिम करायची. आम्ही पण आता कामं घेतोय आणि तुमचा कायमस्वरूपी आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावा अशीच प्रभू रामलिंगाचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या माध्यमातून या शिरूर ग्रामीणचा विकास कसा साधता येईल त्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या शिरूर ग्रामीणमधील विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा आपल्या शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. हा सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, शिरूर ग्रामीणच्या विद्यमान सरपंच शिल्पाताई गायकवाड, उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे आणि सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, अण्णा सर्वांचा नाम उल्लेख करायला वेळ जाईल, सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, महिला वर्ग सर्वांचं मी प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आणि निश्चितच अण्णांनी आता या ठिकाणी अण्णा तुम्ही सांगितलं की 22-23 वर्षापासूनचा तुमचा अनुभव आहे की अण्णा बापूंचं कामाबद्दल. अण्णा मी आवर्जून सांगू इच्छितो, मला जसं कळायला लागलं कॉलेज जीवनापासून मी बापूंचं मागं कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे आणि निश्चितच आजपर्यंत बापूंची कार्यपद्धती पाहून माझ्यासारखा कार्यकर्ताही भारावून जातो आणि त्याची पोचपावती म्हणजे बापूंनी मला या ठिकाणी तालुक्याचं अध्यक्षपद दिलं. अगदी मला असं वाटत नव्हतं हे मला झेपल, पण बापूंनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि ते मी सार्थ लावण्याचा निश्चित प्रयत्न करत आहे. आणि निश्चितच आपल्या शिरूर ग्रामीणला मागच्या पाचकीत असेल, या पाचकीमध्ये असेल, बापूंनी भरघोस म्हणजे जवळपास आता टोटल अण्णा 8, 9, 10 कोटीपर्यंत निधी गेला असेल. आणि संपूर्ण ग्रामस्थांना बापूंची कार्यपद्धती माहिती आहे की तुषारच आला पाहिजे किंवा बाबाजी अण्णाच आले पाहिजे असं नाही. सामान्य व्यक्ती जेव्हा बापूंपर्यंत कोणतंही काम घेऊन जाईल ना, ते काम बापूंकडून होतं म्हणजे होतंच. म्हणजे मंदिरात जाण्याआधी नंदीच्या पाया पडण्याची गरज बापूंना नाही आहे. आणि याचंच कारण म्हणजे शिरूर हवेलीची जी जनता आहे ती आजही बापूंमागे ठाम आहे. राज्यामध्ये अनेक घटना ज्या घडल्या, राजकीय स्थित्यंतर झाली, परंतु जनता ही जागेवरती आहे, कारण त्यांचा या नेत्यावरती विश्वास आहे. आणि आपण सर्वजण ठाम आहोत, कारण आपण बापूंना नेता मानलेला आहे आणि बापू नेता म्हणून आपल्या मागेही ठाम आहेत. निश्चितच आपण सर्वांनी जी काही कामं सांगू, बापू यापुढेही कामं करण्याची आणि आपल्याला निधी देण्याचा प्रयत्न करतील. आत्तापर्यंत अण्णा शिरूर ग्रामीणमध्ये रस्त्याची कामे असतील, शेडची असतील, ही कामं तर झाली, परंतु जास्त जिव्हाळ्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा पाणी आणि डीपी हा असतो. डीपी बाबतीत आमचं कायम गाराणं बापून मागं असतं, पण अण्णा एक मेसेज गेला की डीपी येते, ही बापूंची खासियत आहे. आणि कॅनलचं पाणी बापू आमदार झाल्यापासून झोपून पाणी यायला लागलं, नाहीतर आपल्याला राखणाला रात्रंदिवस पळावं लागायचं. असे म्हणजे शेतकऱ्यांचे जे काही मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण करण्याचं काम बापू नेहमी करत असतात. तसेच तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, या सर्वांचे काम करण्याचं कौशल्य बापूंकडे आहे निश्चित. त्यामुळे इथून पुढील काळातही आपण आपला विकास करण्यासाठी बापूंसारखा आमदार आपल्याला तालुक्यामध्ये हवा आहे. त्यामुळे इथून पुढेही बापू आम्ही सर्व ग्रामस्थ तुम्हाला आहे अशी साथ देऊ आणि आपणही आमच्यावर असंच प्रेम ठेवायला अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण भरघोस निधी दिलेला आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीचा विस्तार मोठा आहे, अजून आपल्यामार्फत भरपूर निधी लागणार आहे. त्यामुळे आमची ग्रामपंचायतची बॉडी असेल, आम्ही असू, कोणीही ग्रामस्थ तुमच्यापर्यंत आला तर आपण त्याला निधी देऊन त्याला समाधानी करावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, विविध विकास कामाच्या निमित्ताने आपण प्रभू रामलिंगाच्या या एरियामध्ये आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहात.
आपल्याला माहिती की तुम्हा मला सगळ्याला प्रभू रामलिंगाचे आशीर्वाद आहे, हे रस्ते केले पाहिजे. मला आठवतं की कैलासवासी पितृतुल्य शंकरराव दसगुडे आणि रसिक भाऊंचं प्रेम मी जवळनं पाहिलेलं आहे त्या कुटुंबाचं. तेच प्रेम ही कुटुंब पुढं प्रकाश शेटशी यांनी त्याच पद्धतीने ठेवलेलं आहे. आज आपण ही छोटी मोठी कामं दिसतात, पण हळूहळू आपण या परिसरात कसा चांगला सुधार होईल ते पाहू. आपल्या गावच्या प्रथम नागरिका सरपंच गायकवाडताई असतील, उपसरपंच बाबाजी वरपे असतील किंवा आपला माजी सरपंच तुषार असेल, संजय असेल, उपस्थित सर्व प्रमुख आहेत की ह्यांना सगळ्यांनी जनतेसाठी समाजासाठी काय कामं करता येतील चांगले आणि त्या कामाचा पाठपुरावा सातत्याने ही सगळी मंडळी माझ्याकडे करतात. मग आमचे सहकारी पोपटराव दसगुडे पण पुढंच असतात, पण त्यांना एकदमच निधी लागत असतो, ते काय थांबायला तयार नसतात. शेवटी एकट्या वाघोली गावची लोकसंख्या आपली 3.5 लाख आहे आणि महाराष्ट्रातले कितीतरी आमदार फक्त 3 लाखात निवडून येतात. म्हणजे आपली अवस्था तुम्ही बघता, मग लोणी काळभोर केवढं मोठे आहे, उरळी कांचन केवढं आहे, कदमवाकवस्ती केवढं मोठे आहे, थेऊर किती मोठे आहे, शिक्रापूर किती मोठे आहे, तळेगाव किती मोठे, अशी मोठी मोठी गाव आहेत. पण आपण विकास त्या पद्धतीने करत असतो, निधी मिळवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न सातत्यानं आपण करत असतो. मी नेहमी सांगतो की रस्ता होत असताना स्थानिकांनी नुसते सरपंच उपसरपंच किंवा सदस्य नाही तर स्थानिकांनी पण तिथं लक्ष दिलं पाहिजे. आज ह्या कार्यक्रमाला आवर्जून शिरूर तालुका आपल्या शहराच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या अध्यक्षा, त्यांचे सर्व पदाधिकारी, राणी असेल, इतर सर्व आवर्जून उपस्थित राहिल्यात. हा छोटा कार्यक्रम आहे, अनेक तरुण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यात, कारण लोकांना शेवटी एक गोडी असते आणि त्या गोडीमुळं आपण त्या ठिकाणी जात असतो. एक चांगलं काम निश्चितपणे उद्याच्या भविष्यात पण या परिसरात आपण करून दाखवू. भविष्यामध्ये रामलिंगाचा चेहरा बदलायचा आहे. बापजी आणि पोपटरावनी दोन कामं सांगितली. बापजींनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं सांगितले, तो एक कागदपत्राची पूर्तता झाली की ते मार्गी लावू आपण, त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेऊ. आणि दुसरा पलीकडचा काय रस्ता सांगितला आहे त्याला मला निधी द्यायला सांगितलं, पण बाबाजींनी पण ते हातभार लावला, बापू जर तुमच्याकडून काय अडचण टाकेल हे बी त्यांनी सांगितल्यामुळं माझी थोडी संजय भाऊ सुटका झालेली आहे. तर आपलं मनापासून सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.